अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसे मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र. ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती सावकारी सरफा सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले, संसाराते उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोण आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोणी आपणा पुढे येती. पाहुणी स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आमासी ऐसे सांगोनी सर्वत्रासी निघाले. सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्म कर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परितया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोणी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदा सदाशिव प्रसन्न होऊनी वर देत तयासी. तुझी भक्ती पाहुणी संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. एकोणी वरासी आनंदले मानसी.
वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषले. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते. आनंदो आनंदोन संसार के संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून. शुक्ल पक्षे शशी समान वा बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंटू शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण घेऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असं पुढे प्रौढपणी यत्न केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोनी दीक्षिता ते समजले. जले जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुढे शहरामाजी पेशवे होते राव माझी बाजी एके दिवशी ते सहजी दर्शना ते पातले. अनन अना अनन्याये राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्याची लागेना. तयानी हे कोणी गुरमोडी आले धावणी म्हणती दीक्षितासी सांगोनी दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवयना. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिता प्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित माग मागसी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला. असे सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मा आवर्ती राहिले परतंत्र जन्म जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षिताच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलिले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढवण्याची कामगिरी आमच्याकडे तै होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. ऐसे तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मांगल्य अध्याय वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्यास सांप्रत करिता ते. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला त्या तयासी विचार. निघाले तेथून सत्वर जवळी गेले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पावले प्रेम भावे वंदिले. प्रातकाळी उठोनी संगमावरी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुते येईल गावात सेवेकऱ्या बरोबरी मागोनिया मधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करुणी पुन्हा बसते जप ध्यानी असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्या वंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोण ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडोनी ग्रह सुत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्ध पोटी उपवास परितयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखोनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी. जे जे पडेल तुम्हासी कमी ते ते आम्ही पुरवूजी. आम्हापासी मानविले दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले परी संकोच मानसी जाणे सोडिले. त्याचे घरी मागोनी मधुकरी जावोनी या संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनी बाहेर बाहेरी बैसोनी तिथे शिळेवर मग खाव्या भाकरी ऐसे नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चित्ता चिंता चित्तास सद्गुरु प्राप्ती लागली. ही न आपले प्राक्तन होन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येवोनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावी. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भितरी येवोनिया आज्ञापा आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परिते न झाले पूर्ण आणखीन काही दिन क्रम आपला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी वृक्षातळी घेऊनी वस्त्रासी गे गेले स्नान करावया. परतले स्नान करुणी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालोणी उच्चिकेक वृश्चिकेक निघाला. तयानी तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. त्या ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकरी कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्या दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली अजाल चाली चालोणी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले. येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीत तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत श्रोते सदा परिसोत. एकादशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री गणेशाय नमः. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. करावा जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. कथाध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंदपोटी न चमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खासबागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी दर्शनेच्या उत्कृष्ट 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 चित्ती. खडी जागर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करीती. स्वामी सानिध्य बाधले आजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहुण बाळाप्पाने धावणी दृष्ट दृढ चरण धरिले. येऊनिया भानावरती श्री चरणासी सोडली मिठी. ब्रह्मानंदन मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी तळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षा वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेम भरून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करुणी तयार. म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात राजाज्ञे वाचोनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराडावर आले. तेथे नैवेद्य अर्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातकाळी उठवण षडकर्माते आचरण घेवोनी स्वामी दर्शन जपा लागी बैसले. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे पूजा पू करावे पूजन नित्य. माधा माध्याग्नी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी चरणी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी न यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐसा करा प्रकारे करुण अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करुण सेवेकरी बहुत जण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐसी आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता. पे या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अवस्था होतसे. हे बाळाप्पांनी पाहुणी नाना युक्ती योजनी मोडून टाकले भांडण. एक चित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती प्रती दृढ भावला धरुणी चित्ती ऐसे वा करीती आनंद ऐसा लोटला. काही दिवस बाळापाची या शरीरास व्याधी चढली. रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी भोग भोगिला. काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोणा कृतज्ञ बाळापासी यावे मरण. विष तिथले काना कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोणी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण सांगुनी बाळापासी शंकर पूजनी जावे ऐसी आज्ञा तयाप्रती. एके दिनी समर्थ करीती परी बाळापाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विश विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक दिनी चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचोनी न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भट्टजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळापासी दारापुत्र सोडून देती देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान ऐसे बोल एकोणी बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थासी कुलदैवताच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे कोणी समर्थ हास्यमुख काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा तेथे करीसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी समर्थन देती आज्ञेसी तरी टाकोणी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोणी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठ्या आपल्या करी भटजी उचली सत्वरी तेथे राहुणी चाकरी करी येथे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली कैसी अहो कैसा हो दूर तयाप्रती करतील तै दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसत द्वादशाध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. गुरु गुरुदेव दत्त.
दैवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनि विनिक्मने मनोहेम किङ्किलीन सङ्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं धर्णवर्णशेषवर्ण सा शोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ बाल कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभावी रामपादयुग्धणं नित्यमं द्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश सन्तती दृष्टिपापनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं के प्रयान्ति कालभैरवाष्टकं धराधुरमिति श्री का शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णं. गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. लाईक करा, कमेंट करा.
लक्ष्मी भक्तीताई नमस्कार. अमित दादा कसे आहात? काय करता? नमस्कार झाला का? Good nice, super well faster like done view prayer for men woman Ivan prayer of friend. Amit दादा, हॅलो अमित दादा, हॅलो. कोण आहे? एक कोण आहे? कमेंट करा. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे. आले आले.